की किती बी हळूच बतायला तरी एखादा उडतंय.
नाहीतर
इकडे बघा बापू, पप्पू इकडे बघा, पंपाला धरून.
नाहीतर टाक्या फवारावं लागते पुन्हा आपले कालवून.
हां हां हां.
पाऊस सांगितलेला आहे, एकदा पाऊस पडला ना.
जाळी वाढते तिथे. वाढायला वाढायला वाढायला.
हां सर, आपण एक प्रगत शेतकरी म्हणून खरबुजाची लागवड केलेली आहे. नेमकं किती एकर केली आहे, काय खर्च आला आणि सध्या आपली अपेक्षा काय आहे?
आपण खरबुजाची लागण 1.5 एकर केली, 12,000 रुपये लावली आणि खर्च 1.5 लाखापर्यंत झाला आहे. उत्पन्न आपल्याला आत्तापर्यंत 4,20,000च मिळालेलं आहे. अजून माल चालूच आहे, अजून 8 ते 10 टन माल होईल. आपला 18 टन माल केनियाला गेलेला आहे.
काय भाव गेला काय?
केनियाला 23 रुपये मिळाला होता भाव.
बरं, केनियाचा व्यापारी आपल्या बांधापर्यंत आला होता.
हो.
एक्सपोर्टचा
एक्सपोर्टर एक ते असं डायरेक्ट येत नाहीत, तर ते आपल्या माध्यमातून Namdhari Seeds Private Limited Nashik या कंपनीकडे त्यांचा कॉन्टॅक्ट असतो. त्या कंपनीला आम्ही कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यामुळं त्या कंपनीचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत त्या व्यापाऱ्याला घेऊन आले. त्यांनी माल बघितला, त्यांना माल आवडला, ते घेऊन गेले.
बरं, आपण ही लागवड जी केली होती ती कुठल्या व्हरायटीची होती किंवा कशी केली होती ती?
BSFनं नेम्स कंपनीचं लॉयलपूर ह्या नावाचे आपण जात केली होती.
कधी केली होती?
4 नोव्हेंबर 2023ला लावलं होतं आपण.
बरं, त्यानंतर काय काय केलं त्याला?
त्यानंतर आपण फवारण्या केल्या, ड्रीपमधनं खतं सोडली, परत क्रॉप कव्हर टाकलं. मग ते पावसाचं वातावरण तयार झालं परत, मग त्याच्यामुळं थोडं एक 2-3 फवारण्या जास्त झाल्या, पण ते पण आता क्लिअर झालं. माल भरपूर निघाला, समाधानी येतं.
आता आपली अपेक्षा काय, उत्पन्नाची अपेक्षा काय?
आपली अपेक्षा काय, अजून एक लाख रुपये 1.5 लाख रुपये झाले तरी बस झाले, म्हणजे 5 लाखापर्यंत आपण जातो आहे.
आत्ता 5 लाखापर्यंत.
हो,
आणि खर्च वजा जाता किती उत्पन्न राहते?
3 लाख रुपयापर्यंत राहील.
आपण मग इतर सामान्य शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सामान्य शेतकरी ज्याला पाणी कमी आहे, करण्याची कार्यक्षमता जास्त आहे, त्यांना करू वाटतंय, त्यांनी करणं खरंच गरजेचं आहे. पैसे होणार 100%.
पण शेतकरी पारंपरिक शेतीकडेच जास्त वळतात.
पारंपरिक शेती न करता आधुनिक शेती करणं शेतकऱ्याचं काम आहे.
नाव काय?
किरण विजयकुमार आहेर, काजळा.
तो कसा पाठवला आणि त्यासाठी आपल्याला काय खर्च आला का, की व्यापाऱ्याने सगळा खर्च केला किंवा कशा पद्धतीने केला?
एक्सपोर्टर आले, माल बघितला, माल त्यांना पसंत पडला. त्यांची माणसं स्वतः येऊन कट करून माल त्यांनी साईडला ठेवला जो एक्सपोर्टला चालतो तो, आणि ते आपल्या माणसांनी फक्त पॅक केला आणि त्यांच्या गाडीत नेऊन टाकला. त्याचे पॅकिंग, त्याचे कव्हर्स, त्याचं बॉक्स सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे. आपला काही खर्च नाही, आपल्या फक्त 10 बाया गेलेल्या आहेत माल बाहेर काढण्यासाठी.
बरं, कुठे गेला एक्सपोर्टला माल तो?
केनियाला गेला.
व्यापारी कोण त्याचं काय?
Namdhari seeds private limited, Nashik ह्या व्यापाऱ्यानं माल आपला खरेदी केला आणि तो केनियाला पाठवला.
काय भाव गेला आणि त्यापासून किती गेला, किती उत्पन्न मिळालं?
आपला 18 टन माल केनियाला गेला आणि ते 23 रुपये भावानं दिलता.
किती उत्पन्न मिळालं?
36 त्याची 3,85,000 रुपये आपल्याला.
असं काही कंपनीशी ॲग्रीमेंट वगैरे झालं होतं का तसं काय?
असं कंपनीशी आमचं सगळं बोलणं होऊन त्यांनी आपल्याला असं रेट काय ठरला, माल कोणत्या साईजचा चालणार, मालाची प्रत कोणती असावी, कोणत्या क्वालिटीत चालणार, हे सगळं त्यांनी आपल्याला त्यांचा फॉर्मनुसार लिखित म्हणजे सॉरी टाईप करून कॉम्प्युटरवरचं मेलद्वारे आपल्याला पाठवलं होतं. आणि त्याच्यानं नाही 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 आत्ता आत्ता की आत्ता पाठवलं होतं, म्हणजे ज्यावेळेस माल घ्यायचा त्यावेळेस.
म्हणजे रोप लागवडीच्या वेळेसच का? बरं, ज्या ज्या कंपनीचा आपण रोप लागवड केली त्याविषयी किंवा एक्सपोर्टविषयी त्या कंपनीसोबत काय बोलणं होतं?
एक्सपोर्ट त्यांनी प्लॉट मध्यंतरी येऊन सेटिंगच्या वेळेस येऊन बघितला होता. ते म्हटले होते आपण एक्सपोर्ट करू, 100% होते. सध्या मालाची, झाडाचे म्हणजे खरबुजाच्या वेलीची वाढ चांगली आहे. वाढ चांगली असल्यामुळे माल साईजमध्ये होईल, क्वालिटी तयार होईल. आणि थोडं त्यांनी सांगितलेल्या त्या परिस्थितीमध्ये थोडं आपण त्यांनी काही थोडं खतं वगैरे वापरणार का म्हणून सांगितली होती, ते आपण वापरली पण नव्हती. त्याच्यामुळं माल एकदम चांगला बी आला आणि साईज पण त्यांना पाहिजे तशी मीडियम मोठ्या साईजचा माल पूर्ण मिळाला.
एक्सपोर्ट आणि लोकल मार्केट याच्यामध्ये काय फरक वाटतं?
लोकलमध्ये काय होतं, लोकलमध्ये लहान छोटा साईजचा पण चालतो आणि त्यांना चालत नाही छोट्या साईजचा. ते एक नंबर क्वालिटीचा मोठ्या साईजचा माल आणि दर वाढ आहे त्यांचा. समजा आपला माल 13 ते 16 रुपये त्यावेळेस चालू होता रेट, आपल्या ज्यावेळेस कटिंग एक्सपोर्टला गेला, लोकल मार्केट 13 ते 16 चालू असल्यामुळं, आणि त्यांनी 23 रुपयांना आपला जागेवरून माल उचलला. त्याच्यामुळं आपण त्यांना पहिली पसंती दिली माल घेण्यासाठी.